जय शिवराय. मित्रांनो, शंभू शौर्य गाथेच्या या भागात आपण माहिती घेणार आहोत ते औरंगजेबाच्या स्वारीची. आपल्या सर्वांना माहीतच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजी महाराजांनी औरंगजेबाच्या लाडक्या बुऱ्हाणपूर या शहरावर चाल करून ते उद्ध्वस्त केले. त्यानंतर औरंगजेबाच्या फौजेच्या रूपाने स्वराज्यावर एक मोठं वादळ चालून आलं. इकडे औरंगजेबाने स्वराज्यावर चालून पाठवलेल्या बहादूर खानाला मराठ्यांची सेना कधी गनिमी काव्याने तर कधी छोट्या मोठ्या चकमकींमध्ये शह काटशह देत होती. मराठे करत असलेली मोगली मुलकाची लचकेतोड सुरूच होती. त्यात संभाजी महाराजांनी रायगडापासून पाचशे किलोमीटरवर असलेल्या बुऱ्हाणपूरवर छापा घालून ते शहर लुटले व उद्ध्वस्त केले. बंडखोर शहाजादा अकबरला देखील महाराजांनी आश्रय दिला. या सर्व गोष्टींमुळे छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबावर नकळत दहशत बसवली होती व त्यामुळे औरंगजेब बेचैन झाला होता. आ सेतू हिमाचल आपल्या मुघल सल्तनतीच्या अधिपत्याखाली असावा ही औरंगजेबाची महत्वाकांक्षा होती. मुघल साम्राज्याला अखिल हिंदुस्थानात सर्वात मोठा धोका मराठ्यांकडून होता हे तो जाणून होता. याचे कारण मराठी सत्तेचा विस्तार किंवा लष्करी सामर्थ्य फार मोठे असं नाही, पण काही विशिष्ट तत्वप्रणालींवर आणि काही विशिष्ट अधिष्ठानांवर छत्रपती शिवाजी महाराजांनी या सत्तेची उभारणी केली होती व ती तत्वप्रणाली हेच या सत्तेचे खरे सामर्थ्य होते. हे सामर्थ्य ओळखून असल्यामुळेच आदिलशाही व कुतुबशाहीपेक्षा मराठी सत्तेनेच औरंगजेबाला जास्त बेचैन केले होते. या सर्व गोष्टी जाणून असलेला औरंगजेब आपल्या प्रचंड लवाजम्यासह अफाट फौजफाट्यासह अजमेरहून दक्षिणेच्या मोहिमेवर निघाला. शाही वैभवाचे विराट स्वरूप हिंदुस्थानातील जनतेने पाहावे व तिचे डोळे दिपून जावेत, आपले सामर्थ्य केवढे प्रचंड आहे हे दक्षिणेतील काफरांना कळावे आणि ते पाहून गर्भगळीत व्हावेत या हेतूने औरंगजेबाने आपल्याबरोबर प्रचंड खजिना घेतला होता. मित्रांनो, औरंगजेब म्हणजे कोणी सामान्य शत्रू नव्हता. काबूलपासून बंगालपर्यंत व काश्मीरपासून भीमा नदीपर्यंत त्याचे अफाट साम्राज्य पसरले होते. त्याच्या साम्राज्याचा फक्त जमीन महसूलच तेहतीस कोटी पंचवीस लाख होता. मराठ्यांचे सगळे राज्यच मुळी त्याच्या एका सुभ्या एवढे सुद्धा नव्हते. बादशाहाची छावणी जिथे पडायची त्या छावणीचा विस्तारच साधारणतः पन्नास किलोमीटर एवढा मोठा असायचा. बादशाहाच्या लष्कराच्या संख्येचा विचार करता त्याच्यासोबत साधारणतः तीन चार लाख घोडदळ व चार लाख पायदळ होते. पन्नास हजार उंट, तीस हजार हत्ती होते. बादशाहसोबत प्रचंड तोफखाना होता. त्यातील साठ सत्तर तोफा शेकडो बैलांकडून ओढल्या जात. पितळेच्या तोफा तीनशेच्या वर होत्या, त्या घोडे ओढीत. तोफखान्यावर कसलेले गोलंदाज असत, त्यात युरोपियन लोकांचा भरणा असे. मुघलांच्या लष्करात उमराव व मनसबदार यांची एकूण मिळून संख्या साडे चौदा हजार होती. तर एका बाजूला मराठ्यांचे सर्व मिळून सैन्यबळ सुद्धा तीस चाळीस हजाराच्या वर नव्हते. बादशाहसोबत दक्षिणेत त्याचे पुत्र अज्जम, मुअज्जम व कामबख्श, नातू मुयुद्दीन बेदार भक्त, नामांकित सरदार असद खान, जुल्फिकार खान, शहाबुद्दीन खान, रुहुल्ला खान, हसन अली खान, दाऊद खान, तरबियत खान असा सेनापतींचा प्रचंड ताफाच होता. अशा मातब्बर समर धुरंधर सेनाधिकाऱ्यांसह औरंगजेब दक्षिणेत उतरला होता. आपल्या बंडखोर पुत्रास शिक्षा करणे, त्याचबरोबर त्याला आश्रय देणाऱ्या मराठी सत्तेस बुडवणे हे जरी औरंगजेबाचे प्रमुख हेतू असले तरी त्याला आदिलशाही आणि कुतुबशाहीसह सर्व दख्खन जिंकून घ्यायचा होता. हे खरं तर मोगलांचे फार पूर्वीपासूनचे स्वप्न होते. आलमगीर बादशाह आपल्या प्रचंड सामर्थ्याच्या जीवावर ते स्वप्न आता साकार करणार होता. दक्षिणेत पाय ठेवताच त्याने मराठी राज्याला लागून असणाऱ्या आदिलशाही सुलतानाला, सिद्धी, पोर्तुगीज व इंग्रज या सागरी सत्तांना व कर्नाटकातील नायकांना संभाजीराजांविरुद्ध चिथावणी देऊन उठाव करण्यासंदर्भात फरमाने पाठवली. आदिलशहाने त्यास दाद दिली नाही, परंतु जंजिऱ्याच्या सिद्धीस चांगलेच प्रोत्साहन मिळून त्याने मराठी राज्यात किनारपट्टीवर हल्ले सुरू केले. पोर्तुगीजांनीही स्वार्थापोटी बादशाही सैन्याशी सहकार्य आरंभिले. मराठी राज्यातील वतनदारांनाही बादशहाची फरमाने मिळाली होती. काहींना ही मोठी पर्वणी वाटली तर स्वराज्यनिष्ठ वतनदारांसमोर मोठे संकट उभे राहिले. अशा प्रकारे जगातील सर्वात मोठ्या सत्तेचे मदमस्त असे घोंगावते वादळ केवळ बावीस तेवीस वर्षांच्या आपल्या शंभू छत्रपतीकडे प्रचंड वेगाने दौडत व कपट कारस्थाने करत चाल करून येत होते. कशा प्रकारे संभाजी महाराजांनी या वादळास हतबल व निष्प्रभ केले ते पाहूयात शंभू शौर्यगाथेच्या इथून पुढच्या भागांमध्ये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.